आज 4 तारखेपासून आम्ही उपोषणाला बसलेले आहोत. जवळपास महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून मुले येथे उपोषणासाठी आलेले आहेत. आज तिसरा दिवस आहे उपोषणाला बसलेला, तरीही प्रशासन दखल घेत नाही. जर आमच्या मागण्या 24 तासात जर मान्य नाही झाल्या आणि जर प्रशासनाने याची लवकरात लवकर 24 तासात दखल जर नाही घेतली तर आम्ही आत्मदहन नक्कीच करणार आणि शासनाने तात्काळ याची दखल घेऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, नाहीतर प्रत्येक जण आत्मदहन करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल.
माझं नाव सलमान आहे आणि मी यवतमाळहून आलो. या ठिकाणी आम्ही दिनांक 4 रोजी इथं बसलेलो होतो. डीएड बीएड असोसिएशन तर्फे संपूर्ण महाराष्ट्रातर्फे राज्यव्यापी आंदोलनासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. इथे येण्याचा आमचा उद्देश हा आहे की जे आतापर्यंत शिक्षक भरती प्रलंबित झाली, आम्ही डीएड केलं, बीएड केलं, टीईटी दिली, वेळोवेळी टीईटी दिली. जेव्हा प्रशासनानं सांगितलं, सरकारनं सांगितलं तेव्हा आम्ही आमची पात्रता दाखवली, पण सरकारनं आमच्याकडे थोडा बी दखल नाही घेतली. त्यामुळे शेवटी आम्ही इथं उपोषणाला बसलो. उपोषणासाठी आमचे 7 बांधव बसलेले आहेत आणि 7 बांधव बसून आमरण उपोषणासाठी आहेत. आता त्यांचा जीव धोक्यात आहे आणि या सरकारनं मी सांगू इच्छितो की सरकारचे डोकं ठिकाणावर आहे की नाही. हा जो शिक्षक वर्ग आहे, जो गुरुजी वर्ग आहे महाराष्ट्रातला, तो इथं उपाशी तपाशी आपल्या पुण्या इथं आयुक्तालयासमोर बसत आहे. आणि काय या शिक्षण विभागाची दखल तुम्ही घेताल हे तुम्हाला माहित आहे का? आज आम्ही दिवस रात्र इथं झोपत आहोत. आता इथे आम्ही प्रत्येक प्रकारच्या मागण्या आम्ही संवैधानिकरित्या मागत आहोत, पण शिक्षण विभाग आमचे काही दखल घेत नाही आहे. तर शिक्षण विभागांनी आणि विनोद तावडेजींनी यांना मी एवढं सांगू इच्छितो की हे आमचे जे शिक्षक बांधव इथं बसून आहेत, आम्ही सर्व इथं बसून आहोत, तर आम्ही शांततेनं आमच्या मागण्या मागत आहोत. आणि जर याच्यानंतर जर तुम्ही दखल नाही घेतली तर याची कायदा आणि सुव्यवस्थेची शासन आणि प्रशासनाची दखल घ्यावी, कारण की आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या 11 तारीखला आणि पोर्टलवर 24,000ची भरती नाही आली तोपर्यंत आम्ही उठणार नाही. लागलं तर आमचा जीव गेला तरी चालेल. आणि त्यानंतर जर प्रशासनाने म्हणलं की यांनी दंगा केला, हे केलं, तर हे सगळी जबाबदारी शिक्षण विभाग, प्रशासन आणि सरकारवर असणार. कारण
माझं नाव तृप्ती, मी नाशिकवरून आली आहे. मी आज या ठिकाणी फक्त आणि फक्त शिक्षक भरती या गोष्टीसाठी आलेली आहे. 14 महिने झाले आमची परीक्षा घेऊन. आम्हाला परीक्षा झाली त्या क्षणी आम्हाला निकाल कळला की आम्हाला किती मार्क आहेत. त्याच्यानंतर 1-2 महिन्यात आम्हाला कळलं की ऑल ओव्हर महाराष्ट्र आमचा काय रँक आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र आम्हाला रँक कळून सुद्धा 14 महिने पूर्ण होऊन सुद्धा आमची भरती होत नाहीये. शासनाला आम्ही 500-500 रुपये दिले कशासाठी? ईडीची परीक्षा घेण्यासाठी, अभियोग्यता चाचणी घेण्यासाठी. आणि एवढ्या परीक्षा दिल्या पण आम्हाला निकाल मिळून सुद्धा आम्हाला नोकरी का मिळत नाहीये? आज खेडोपाडी गावामध्ये मुलांना शिक्षक नाहीयेत. मराठी शाळा मोठ्या प्रमाणात बंद पडतायत. का बंद पडतायत त्या? आम्ही शिक्षक आहोत, तिकडे शाळेला शिक्षक नाहीये, मग बंद का पडतायत ते? आमची भरती करा, लवकर आम्हाला तिकडे रुजू करा. आमची एकच मागणी की लवकरात लवकर 24,000 जागेसाठी भरती झाली पाहिजे आणि ही भरती जर आचारसंहितेत अडकली ना, खूप त्रास होईल या सरकारला. आमच्यासारख्या हजारो अभियोग्यता धारकांचा खूप तळतळाट लागेल या सरकारला. माझं एकच मानणं आहे की 24,000 जागेसाठी लवकरात लवकर शिक्षक भरतीची कारवाई पूर्ण करावी.
4 तारखेपासून आम्ही बेमुदत उपोषणाला या ठिकाणी शिक्षण आयुक्तालय कार्यालयाच्या समोर बसलेलो आहोत. त्यामध्ये 6 जण आम्ही बेमुदत उपोषणाला बसलेलो आहोत. गेल्या 3 दिवसापासून हे आमचं उपोषण चालू आहे. कसल्याच पद्धतीचं आम्ही अन्न घेतलेलं नाही, फक्त पाण्यावर आहोत. तरी एवढंच सांगणं आहे माननीय तावडे साहेब की तुम्ही सतत जी घोषणा करत आहेत शिक्षण भरतीची 24,000, 18,000, 12,000, 10,000, सत्यता जर पाहिली तर मुळामध्ये या जागा खूप कमी येत आहेत. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आचारसंहितेच्या पूर्वी शिक्षक भरती 24,000 झालीच पाहिजे. अन्यथा जर या ठिकाणी आमच्या उपोषणकर्त्या बांधवापैकी जर कोणाला बरं वाईट झालं किंवा याच्यामध्ये कोणी दगावला तर याची सर्वस्व जबाबदारी शासनाची असेल, पर्यायानं तुमची असेल. तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो.
शिक्षण मंत्री, शिक्षक भरती, शिक्षक भरती, भ्रष्ट प्रशासन, भ्रष्ट कर्मचारी, गाजर मंत्री, गाजर विभाग.